नमस्कार, मी रुपाली. चला तर आज आम्ही नवीन गाडीची खरेदी केलेली आहे, न्यू सरप्राईज. आता आपल्याला जायचं आहे गाडी शोरूमला. इथे आम्ही नारंगावला गारवे हुंडाईमध्ये शोरूमला आलेलो आहोत. तर आम्ही घेतलेली आहे ओरा. तर ही आमची नवीन नवीन गाडी. तर कशी वाटली माझी हे नवीन सरप्राईज? तर आमच्या आई पूजा वगैरे करत आहेत. पूजा वगैरे मस्तपैकी शोरूमवाल्यांनी खरंच खूप छान त्यांचा रेफरन्स होता. त्यांनी मस्त सर्व काही तयारी वगैरे करून ठेवली होती, कारण आम्ही पहिली एक्सेंट घेतली होती हुंडाईची. त्यांच्याकडनं आम्हाला काही व्यवस्थित काही असं वाटलं नाही. म्हणजे त्यांनी असे आम्हाला काहीच हे करून नव्हतं दिलं की हार नाही काही नाही. इथे त्यांनी सगळी काही पूजेची मस्त अशी तयारी करून दिलेली होती, ताट वगैरे आरतीचं. तर इथे आमची आता गाडीची पूजा करून झालेली आहे. तर आमचे दादा आहेत ते नारळ फोडता येते. आणि आता चावी वगैरे घेण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर इथे माझे मिस्टर आणि मी, आम्ही दोघांनीही चावी वगैरे घेऊन आता गाडी घेऊन बाहेर जस्ट निघतो आहे आम्ही. तर त्याच्यानंतरला करायचं आहे देवदर्शन. तर आम्ही इथे कुलदेवीला पण जाणार आहोत. तर आमची कुलदेवी नगर जिल्ह्यामध्ये आहे. तर निघोजला जायचे आहे कुलदेवीसाठी. हे आमचे चास चास माऊलींचं गाव, यात्राही चालू होती चास नारोडी. तर इथे आम्ही ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाला आलेलो आहे. पावसाळ्यात हे पूर्ण नदी पूर्ण भरते, पण मंदिरात कधीच पाणी असं फुल भरत नाही. देवाला पाणी पाणी वगैरे लागत नाही. गाभाऱ्यात कधीच पाणी नसतं. हे ज्ञानेश्वर माऊलींचं आता दर्शन घ्यायचे आणि जायचे निघोजला. आता आम्ही निघोजला जायला निघणार आहोत. एकनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, विठ्ठल रुक्मिणी मातेचं मंदिर आहे, तुकाराम महाराज आहेत. सर्व देवांचे इथे आम्ही दर्शन झालेले आहे. तर आता आम्ही निघोजमध्ये पोचलेलो आहोत. तर हे निघोज मळगंगाईचं देवस्थान आणि हे सर्व फोटो आहेत ते मळगंगाईच्या सात बहिणी आहेत, सात बहिणींचे फोटो आहेत. तर वेगवेगळ्या गावांमध्ये त्यांचे स्थानं आहे ते. हे आहे खूप मोठं असं मंदिराच्या मागे कुंड आहे. ह्या कुंडामध्ये चैत्र चैत्र महिन्यामध्ये घागर वगैरे निघते. खूप मोठी अशी यात्रा भरते इथे. आणि ह्या कुंडाला आहे ना दोन्ही तिन्ही बाजूनी दरवाजे आहेत ते, खाली उतरायला पायऱ्या वगैरे आहे. इथून असे घागरे वगैरे निघतात. आणि आता देवीला हळद वगैरे लागलेली आहे. चैत्र महिन्यात हळद लागते पहिली आणि नंतरला उत्सव असतं. आता 21 तारखेला खूप मोठ्या देवीची यात्रा भरते. तर हे कुंडावरचं मंदिर आहे. तर आता आम्ही कुंडावरच्या मंदिरात आलेलो आहोत. तर कुंडावरच्या मंदिरात पण दर्शन करायचे, ओटी वगैरे भरायची आणि मग निघायचे पुण्याला जायला.
तर मी जास्ती इथं पुण्याला जाण्याचा वगैरे, गाडीतून जाण्याचा व्हिडिओ वगैरे जास्ती काही शेअर केलेला नाही आहे. शॉर्ट व्हिडिओ बनवले आहे, जास्ती मोठाही नाही आहे. तर हे कुंडावरच्या मंदिरात देवीच्या इथे मळगंगाईचं स्थान आहे. तर इथे दर्शन वगैरे झाले, ओटी वगैरे भरून झालेली आहे. हे पहा, हे कुंडावरचं खूप असं पाणी आणि खूप छान असं यू आहे इथे. मस्त असं फिरण्यासारखं वगैरे ठिकाण आहे. ते नदीच्या पलीकडचं एक नदीच्या अलीकडे मंदिर आहे आणि एक नदीच्या पलीकडे. तर तिथे झुलता पूल बनवलेला आहे, त्या पुलावरनं तिकडे जायचे, पार करायचे. तर इकडे दर्शन वगैरे झालेले आहे. थोडेसे आम्ही फोटोशूट वगैरे केले. फोटोशूट करण्यासाठी वगैरे खूप छान मस्त अशी जागा आहे. इथे पाय पाय वगैरे आम्ही धुतले. हे पहा, मस्त असं देवदर्शन झालेलं आहे. नवीन गाडीतून फिरून वगैरे झालेले आहे. आता जायचं आहे पुण्याला. हा झुलता पूल आहे. ह्या पुलावरनं असं पलीकडे जायला रस्ता आहे. तर कसे कसे वाटली माझी ही नवीन सरप्राईज? आवडल्यास लाईक, शेअर, subscribe करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.